नमस्कार मैत्रिणींनो, मी छाया, छायाच फॅशन डिझायनरमध्ये मी आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, मी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला इथं दाखवणार आहे अस्तरवरती प्रिन्स कट ब्लाऊजची कटिंग कशी करायची ती या व्हिडिओमध्ये आपण इथं बघणार आहोत. चला तर आपण माप टाकून घेऊ. मी इथं कटोरी ब्लाउज घेतलं आहे. ह्या ब्लाऊजवरतून आपल्याला प्रिन्स कटचं माप कसं काढायचं ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम मी इथं छातीचं माप मोजून घेणार आहे. छातीचं माप हे आपण हुकपट्टीपासून ते इथं फिटिंग टाकली तिथपर्यंत मोजून घ्यायचं. तर छातीचं माप माझा इथं आहे नऊ इंचाचं. तर आपण इथं एक नऊ इंचावर लायनिंग करून घेणार आहोत. आडव्या साईडला आपल्याला हे माप टाकायचं आहे आणि उभ्या साईडला आपल्याला उंची काढायची आहे आणि बंद भाग मी माझ्या साईडला ठेवला आहे, खुला भाग समोर. तर मी इथं एक नऊ इंचावर लायनिंग मारून घेणार आहे आणि यामध्ये प्लस आपल्याला दोन इंच वाढवून घ्यायचे. प्रिन्स कट ब्लाऊज असल्यामुळे मी बॅक साईडचं पण दोन इंचाने वाढवून घेणार आहे. आता आपल्याला मोजायची ब्लाऊजची उंची. तर ब्लाऊजची उंची आपल्याला ही शोल्डरपासून तर शोल्डरवरती टेप ठेवून घ्यायचा. इथं आपली ब्लाऊजची उंची भरती तेरा इंच. टाईट करून व्यवस्थित मोजून घ्यायचं. इथं आपली ब्लाऊजची इंच भरती आहे तेरा इंच. तर उंचीत पण आपल्याला एक इंच वाढून घ्यायचं आहे.
उंचीत पण मी इथं एक इंच वाढून घेतलं आहे. तेराची उंची तर आपण इथं चौदाची पण करून घेतली. आपण इथे एक असं बॉक्स तयार करून घेऊ. आता आपण टाकणार आहोत गळ्याचं माप. तर गळा आपण इथं मोजून घेऊ. ब्लाऊज व्यवस्थित ठेवून घ्यायचं. साडेचार इंचाचा आपला इथं गळा आहे. साडेचार इंचाचा गळा आहे तर ते आता आपण अर्ध करून घेऊया. सव्वा दोन इंच आपला इथं गळा येऊ लागला. आता आपण गळ्याची लंबी मोजून घेऊया. गळ्याची लंबी इथं आपली नऊ इंचाची आहे, तर आपण गळ्याची लंबी टाकून घेऊ. नऊ इंचावर मी इथं गळ्याची लंबी टाकून घेतली. इथं आपण लायनिंग मारून घेऊ. ही पण आपण लायनिंग पूर्ण मारून घेऊ.
आता इथं गळ्याला आपण आकार देऊन घेऊ. मी गोलच गळा टाकणार आहेत. गोल गळ्याचा आकार आपण इथं देऊन घेऊ. इथं मी गोल गळ्याचा आकार देऊन घेतला. आता आपण मोजूया शोल्डर. आपल्या ब्लाऊजचं शोल्डर आहे सव्वा दोन इंचचं. तर शोल्डरमध्ये पण आपल्याला प्लस अर्धा इंच वाढवायचा आहे. पावणे तीन इंचाचं आपलं इथं शोल्डर तयार झालं. आता आपण मोजणार आहोत ब्लाऊजचा मुंडा. ब्लाऊज व्यवस्थित ठेवून घ्यायचा, शोल्डरवरती टेप ठेवून घ्यायचा आणि बाहीचा आकार जिथपर्यंत आहे तिथपर्यंत आपण हे मोजून घ्यायचं. तर साडेपाच इंचाचे माझे बाहीचा आकार आहे, इथं साडेपाच इंचाचा आपला इथं मुंडा आहे. तर वरतून खाली बॉक्समध्येच आपल्याला आता हे माप काढायचं आहे. आपला आकार व्यवस्थित येण्यासाठी मी वरचं आणि खालचं माप व्यवस्थित काढून घेतलं आणि आता ही लाईनिंग इथं आपल्याला जॉईंट करून द्यायची. आपल्याला इथं मुंड्याला आकार देऊन घ्यायचा. इथल्या भागापासून आपण वरती एक इंचाचा इथं आकार देऊन घ्यायचा.
तर मुंड्याला आपण शेप देऊन घेतला आहे. आता टाकूया आपण टक्स. टक्स आपल्याला इथं चार इंचाचे घ्यायचं. छातीकडं आपल्याला चार इंचाचं आणि वरती पण आपण इथं चार इंचाचंच घेणार आहोत. आणि खालच्या साईडला आपण पाव पाव इंचाचं इथं टक्स देऊन घेऊ. पाव इंचाचा टक्स देऊन मी इथं लाईनिंग ड्रॉ करून घेतली. इथं आपलं हे बॅक भाग बॅक फ्रंट तयार झालं आहे. पाठीमागचा भाग आपला इथं तयार झाला. तर आता आपण हे पाठीमागचा भाग कट करून घेऊया. तर मैत्रिणींनो, हा आपला झाला आपला पाठीमागचा भाग. आता आपण काढूया समोरचा फ्रंट भाग. तर फ्रंट भाग काढण्यासाठी मी इथं हाच कपडा ठेवून घेणार आहे, अस्तरचं आपण कटिंग केलेलं. याने आपला वेळही बचत होतो.
तर मैत्रिणींनो, मी इथं बॅक साईडचा भाग इथं आखून घेतला आहे. दोन इंच आपण इथे एक्स्ट्रा सोडलं आहे, ते याच्यासाठी एक्स्ट्रा मार्जिन आपल्याला समोरचा टक्स टाकण्यासाठी. आता आपण समोरच्या भागात इथं माप काढून घेऊ. तर गळा आपण इथं सव्वा दोन इंचाचाच घेणार आहोत. रुंदीला आपण सव्वा दोन इंचाचाच गळा टाकला. आता आपण गळ्याची लांबी बघणार आहोत. तर गळ्याची लांबी आहे आपली इथं साडेपाच इंचाची. तर आपण इथं साडेपाच इंचावर लायनिंग मारून घेऊ. आपण इथं बॉक्स तयार करून घेतला. समोरच्या गळ्याचा आपण इथं आकार देऊन घेऊ.
समोरचा इथं गोलगळा टाकलाय मी. आप आता आपण टाकूया प्रिन्स कटचं माप. तर प्रिन्स कट ब्लाऊजचं माप छत्तीस साईजचं ब्लाऊज असलं किंवा चौतीस साईजचं असलं तरी पण आपण इथलं इथलं अंतर सेमच घेणार आहोत. तर मी इथं चार इंचाचं घेतलं आहे टक्स टाकण्यासाठी आणि इथलं पण आपण चार इंचाचंच घेणार आहोत. हे डिस्टन्स आपण इथलं मोजून घ्यायचं. परफेक्ट आपलं इथं चार इंचाचं झालं आहे. चार इंचावरती आपण इथं लायनिंग ड्रॉ करून घेऊ. आता टक्स टाकण्यासाठी आपण इथं दोन इंचावर लायनिंग मारून घेऊ. टक्स मी इथं साईडच्या भागाला दोन इंचाचं घेतला आहे. हे प्रिन्स कट ब्लाऊज खूप छान बसतंय. इथं आपला हा टक्सचा पॉईंट तयार झाला आहे. हा पॉईंट त्याला जॉईंट करून घ्यायचा. वरच्या साईडला आपल्याला साडेपाच इंचाचा मुंडा तयार करून घ्यायचा. हा आपल्या इथं मुंडा तयार मुंडा तयार झाल्याच्या नंतर ही लायनिंग आपल्याला इथं टच करून द्यायची. खूप सोप्या अशा पद्धतीने ब्लाऊज आहे मैत्रिणींनो. हा आकार आपल्याला इथं देऊन घ्यायचा. हे झालं आपलं प्रिन्स कटचं माप. आता आपल्याला याची कटिंग करून घ्यायची.
उंची छाती आपण त्याच मापावर घेतले, फक्त एक्स्ट्रा दोन इंच आपण इथं वाढून घेतलं आहे. मी तुम्हाला सांगून देते. नऊ इंचाची आपली छाती होती, दोन इंचाचं आपण शिलाई मार्जिनसाठी वाढून घेतलं होतं. आणि मी तर एक्स्ट्रा दीड इंच आपला हा टक्समध्ये कपडा एक्स्ट्रा जाईल त्यासाठी इथं एक्स्ट्रा दीड इंचाचं वाढून घेतलं आहे. हे आपली फिटिंगची मार्जिन आहे. आता आपण हे ब्लाऊज कट करून घेणार आहोत. इथं आपण आज तर कटिंग करून घेऊया. हे पण आपल्याला कटिंग करून घ्यायचं.
झाला आपला समोरचा भाग तयार. आता आपल्याला करायचं आहे बाहीची कटिंग. तर बाहीची कटिंग करण्यासाठी मी इथं घेतला आहे हा भाग अस्तर. अस्तरला आपल्याला हे अस्तर आपल्या इथं डबल आहे, याला आपल्याला चार पंदी घडी टाकायची. तर मी इथं अस्तरची चार पंदी घडी टाकून घेतली, ही दोन आणि ही दोन. आता आपण ब्लाऊजवरून काढूया बाहीचं माप. तर बाही आपल्याला इथल्या शोल्डर जोडलेल्या सेंटरपासून मोजून घ्यायची. तर इथं चार इंचाची आपली बाही भरते. अस्तरचं ब्लाऊज असल्यामुळे मी इथं एक इंच वाढून घेणार आहे. चार इंच आपली बाहीचं माप आहे, तर आपण यात एक इंच एक्स्ट्रा ॲड करून घेणार आहोत. तर मी पूर्ण बाहीचं माप घेतलं इथं पाच इंच आणि बाहीचा भाग पण मी बंद साईडला माझ्या साईडला ठेवला आहे. बंद भाग माझ्या साईडला, खुल्या भागाकडून पण आपल्याला पाच इंचाची बाहीचं माप टाकून घ्यायचं. बॉक्स तयार करून घेतलं मी, दिसत नाही. पाच इंचाचं मग बाहीचं माप घेतलं इथं.
लायनिंग मारून घेतली. तर समोरच्या साईडला आपल्याला तीन इंचाचं माप घ्यायचं, लायनिंग ड्रॉ करून घ्यायची. आतमध्ये आपल्याला एक इंचाची घ्यायची. इथं पण आपण एक इंचाचं माप घेणार आहोत. तर ही लायनिंग आपल्याला इथं अटॅच करून घ्यायची. अशा पद्धतीने आपल्या इथं बाहीचं माप तयार झालं आहे. खूप सोपी पद्धत आहे आपली बाहीचं माप काढण्याची. आता आपण ही बाही कट करून घेऊ. आपलं इथं प्रिन्स कटचं ब्लाऊजचा अस्तर कटिंग झालेलं आहे. हा आपला फ्रंट भाग तयार झाला समोरचा. हा पाठीमागचा पाठीमागचा गळा मी इथं कट नाही केला आहे. आपल्याला ब्लाऊज डिझायनर असल्यामुळं डिझायनर ब्लाऊजच्या हिशोबानंच आपल्याला नंतर गळा कट करावा लागेल. आणि इथं आपली बाही बाहीची मी इथं कटिंग करून घेतली आहे. दोन बाया आपल्या इथं तयार झाल्या. तर प्रिन्स कट ब्लाऊजची मी इथं कटिंग करून घेतली मैत्रिणींना. कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? तर आपली इथं ब्लाऊज कटिंग झालेला आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर पण करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.